Hello mic check, hello mic check, one two three four. नमस्कार मित्रांनो, माझं नाव shridhar, मी एक दारुडे आहे. हाय एव्हरीबडी, आज दारू प्यालेलो नाही आहे. आजची तारीख आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि आजचा विषय आहे स्वर्गीय सुनील के, मुंबई Dadar. त्यांच्या आठवणी, त्यांच्याबद्दलची माहिती आणि त्यांचं रेकॉर्डिंग केलेलं जुनं एक शेअरिंग, असा हा याचा प्रयोग आहे. आता ह्या सिरीजमध्ये, म्हणजे ही Oldtimer सिरीज असं आपण म्हणू शकतो, याच्यामध्ये जे मंडळी आपल्याबरोबर नाहीत, सभासद लोक आपल्यातनं गेले, ते वरती गेले, त्यांची आठवणी आणि त्यांचा ऑडिओ रेकॉर्डिंग जसं जमेल तसं, जशी आहे तशी, त्याच्यात इम्प्रूव्ह करायचा बराच प्रयत्न केलेला आहे, असे मी टाकतो आहे. आणि बऱ्याच जणांचे आता टाकून झाले, अनिल डी झाले, विश्वनाथ गुरुजी झाले, दापोलीचा प हे झाला, त्यामुळे बऱ्याच लोकांचा रिस्पॉन्स येतो आहे की अरे त्यानिमित्ताने आम्हाला आठवण आली, इत्यादी इत्यादी. तर त्या सिरीजमधला हा पुढचा एक भाग आहे, सुनील के, मुंबई, Dadar मुंबई. आता सुनील के आपल्यातनं गेले त्याला तीन वर्ष झाली. सुनील के Dadar समूहाचे सभासद होते आणि सुनील के जवळजवळ तीस वर्षापेक्षा जास्त सोबर होते आणि त्यांचं वय जवळजवळ पंच्याहत्तरीच्या आसपास होतं ते जेव्हा गेले तेव्हा. त्यांना पार्किन्सनचा आजार झालेला होता. आणि मी भिवंडीत राहत होतो तेव्हा त्यांचा संबंध फार कमी वेळा माझ्याशी आलेला आहे, कारण भिवंडीमध्ये तसं आडनीड गाव आहे भिवंडी, ठाणा कल्याणहून बस पकडून जायचं वगैरे, आणि मुंबईमध्ये मीटिंग करायला यायचं साडेसात ते नऊ, तर घरी जाईपर्यंत साडेबारा एक वाजतो रात्रीचा. तर तसं मी मुंबईमध्ये फार आलेलं नाही. माझ्या पस्तीस वर्षाच्या सोब्रायटीमधली अठरा वर्ष मी भिवंडीमध्ये काढलेली आहेत आणि गेली सतरा वर्ष मी मुंबईमध्ये भाड्याने राहतो आहे. पहिले काळा चौकीला, मग ह्याला वडाळ्याला, मग आंबेडकर कॉलेजच्या वर क्वा क्वार्टर्समध्ये, मग आदर्श नगरला, आणि आता मी पोर्तुगीज चर्चच्या जवळ Dadar इथे राहतो आहे भाड्याने. दर तीन वर्षांनी आपलं बदलतो आहे. तर माझा संबंध सुनील केंची मी मुंबईत आल्यानंतरच आला. माझा होमग्रुप मुंबईमध्ये आल्यानंतर जो होता तो होता राजा शिवाजी विद्यालय, King George high school, Dadar east, त्याला एकता समूह म्हणायचे. आता तो समूह कोरोनानंतर बंद जो आहे तो बंदच आहे, तो काय रिवाईव्ह झालेला नाही आहे. तर त्या समूहाचा मी सभासद होतो आणि तेव्हा सुनील के तिथे येत असत आणि तेव्हापासून माझी त्यांची ओळख व्हायला सुरुवात झाली. त्यांच्याबरोबर मी इतरत्र पण मुंबईबाहेर पण मिटिंगला गेलेलो आहे. ते स्वतः दोन दिवसाची कार्यशाळा घ्यायचे, बिग बुकची कार्यशाळा, आणि त्या दोन दिवसामध्ये ते संपूर्ण बिग बुक समजावून सांगत असत. बिग बुक समोर घेऊन उतारे वाचून त्याचं एक्सप्लेनेशन ते त्यांचे अनुभव सांगत असत आणि चांगला प्रतिसाद मिळत असे त्यांना. मी पहिल्यांदा त्यांच्याबरोबर जेव्हा गेलो तेव्हा मी सुरतला गेलो आणि सुरतला त्यांचे स्पॉन्सी वगैरे आहेत, त्यांची राहायची व्यवस्था वगैरे, ते डॉक्टरांच्या वरती क्वा हे क्वार्टर्स आहेत एसाठी दिलेले, तिथं राहिलो आम्ही दोघंजणं. आमच्याबरोबर प्र आणखी एक सभा दोन तीन सभासद होते आमच्याबरोबर आणखी. आणि तिथं ती कार्यशाळा हिंदीमध्ये त्यांनी घेतलेली होती, त्यामुळे त्यांच्याबरोबर मी तिथं बघितलं आणि त्याच्यातून मी स्फूर्ती घेतली. नंतर दुसरं एक जे त्यांच्याबरोबर मी गेलो होतो ते सोलापूरला गेलो होतो. सोलापूरला पण अशीच दोन दिवसाची कार्यशाळा होती आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट मला खटकली, ती अशी होती की कालची मंडळी वेगळी आणि आजची मंडळी वेगळी. कारण आता जग एवढं धडा धडाधड हे होतं आहे, त्याच्यामुळे लोकांना दोन दिवस एवढा अभ्यास करायला वगैरे वेळ नाही मिळत. त्याच्यामुळे आदल्या दिवशीची वेगळी आणि दुसऱ्या दिवशीची वेगळी असं मी पाहिलं. तर त्यांना मी विचारलं, ते म्हणाले ठीक आहे ना, आता कसं आहे, नाही वेळ तर काय ना मामा ती काणा मामा सारू. त्यांचं गुजराती पण चांगलं होतं बरं का. त्यांनी ते प्रिंटिंग फील्डमधले होते, त्याच्यामुळे त्यांनी सामना प्रिंटिंग प्रेसमध्ये पण काम केलं होतं आणि निवृत्तीनंतर मग ह्याचं नवनीत प्रकाशनमध्ये पण काम केलं होतं. Dadar ला राहत असल्यामुळे त्यांना हे जवळपासचं जे होतं ते केलं त्यांनी. त्यांचे मित्र होते अरुण टी, आणि अरुण टींची माझी मैत्री विश्वनाथ गुरुजींच्यामुळे, माझे पहिले स्पॉन्सर असल्यामुळे त्यांच्याशी होती. आणि मुंबईमध्ये राहायला आल्यानंतर मग आम्ही एकत्र बोलायला लागलो, मग एकत्र फिरायला लागलो. त्याच्याप्रमाणे आणखी एक त्यांची बरोबर मी केलेलं काम असं होतं, ते म्हणजे इथं प्रभादेवीला एक सर्जन आहेत, डॉक्टरीणबाई आहेत, त्या लिव्हरच्या स्पेशलिस्ट आहेत. म्हणजे त्या लिव्हर काढून टाकणे, लिव्हरचं काय जे काय आजा आजार असतील त्याच्यावरती ट्रीटमेंट देणे, ह्याच्या त्या स्पेशालिस्ट आहेत. आणि प्रभादेवीला इथं त्यांचं सिद्धिविनायक मंदिराच्या इथे हॉस हे आहे, कन्सल्टिंग होती त्याची. आणि महिन्यातनं एकदा ते रविवारी तिथे जायचे आणि दोन चार मेंबर असायचे त्यांच्याबरोबर. त्यांच्याबरोबर मी दोन चार वेळा गेलेलो आहे तिथे. तर त्या डॉक्टर मॅडम ज्या होत्या त्या मोठ्या बाई होत्या, म्हणजे बरीच वर्ष त्यांनी या फील्डमध्ये काम केलेलं आहे. आणि त्यांचे जे पेशंट असायचे, जे अल्कोहोलिक असायचे, जे अल्कोहोलिक सदस्य मिटिंगमध्ये यावं आणि त्यांनी दारूपासून दूर राहावं अशी त्यांची इच्छा असायची. खास त्यांच्यासाठी ते महिन्यातनं एकदा त्या पेशंटला जेव्हा बाहेर बोलवाय बोलवायचे मुंबईमध्ये, म्हणजे बरीचशी मंडळी मुंबई बाहेरची असायची, त्यांच्याकरता ही ट्वेल्व मीटिंग छोटीशी आयोजित केलेली असायची. त्याच्यामुळे मी तिथं पण त्यांच्याबरोबर गेलेलो आहे. त्याच्यानंतर त्यांच्या घराजवळ दोन तीन घराजवळ बऱ्याच शाळा होत्या, त्यातल्या एका शाळेमध्ये आम्ही पेरेंट्स टीचर्स मीटिंगच्या समोर बोलण्यासाठी आम्ही ब पा चार पाच जणांना घेऊन ते गेले होते आणि तिथंही आम्ही बोललेलो होतो. त्यामुळे त्यांचा संचार लिटरेचर या विषयाशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यामुळे लिटरेचरबद्दल ते वाचत आणि त्याचं भाषांतर वगैरे या संदर्भामध्ये त्यांना प्रिंटिंगमधलं त्यांना गम्य असल्यामुळे ते त्याच्याशी जी एस ओशी काही काळ निगडीत होते सुरुवातीच्या कालावधीमध्ये. जसं वय वाढलं तसं त्यांना पार्किन्सन आजार झाला. पार्किन्सन म्हणजे हात असा थरथरणे. गुरुजींना पण, विश्वनाथ गुरुजींना पण झालेला होता तो, असा हात थरथरायचे त्यांच्या. त्याच्यामुळे त्यांना लिहिता येत नसे, त्यांना बोलताना मध्ये मध्ये पॉज घ्यायला लागायचा.
चालताना पॉज घ्यायला लागायचा. पण त्या एवढ्या सगळ्या अटी असूनसुद्धा ते गमतीने मला, मी त्यांना विचारायचो, अ तुमच्या स्पॉन्सरशी बोललात का? अरे म्हणाले तीन महिने झाले माझे स्पॉन्सर गेले म्हणाले. तर म्हटलं <laughs> आता काय? म्हणाले नाही आता काय, गेलेल्या स्पॉन्सरचे आभार आहेतच व्यक्तिशः, त्यात काही शंका नाही, पण म्हणून गेलेल्या स्पॉन्सरच्या नावाने गळा काढत बसण्यात काही अर्थ नाही. मी नवीन स्पॉन्सर ऑलरेडी दोन लोकांशी बोललेलो आहे, त्यातला एक जण हो म्हणाला की मी नवीन स्पॉन्सर घेणार. आणि गेल्या दहा बारा वर्षामध्ये त्यांचे तीन स्पॉन्सर झालेले मी ऐकलं त्यांच्याकडनं. त्यामुळे एक चांगली गोष्ट होती. त्यामुळे एक स्पॉन्सर गेला की दुसरा स्पॉन्सर घेणे, आपण एकमेकांचे स्पॉन्सर होऊ किंवा आता स्पॉन्सरची गरज नाही असं काय त्यांचं मत नव्हतं. त्यांचं आता अर्थात बिल डब्ल्यूला काय अभिप्रेत आहे ते ते जाणकार मंडळी आपल्यातली सांगू शकतील, पण अदरवाईज त्यांच्याकडे स्पॉन्सर असायचा आणि ते स्पॉन्सरशी बोलत असत, त्यांचे स्पॉन्सी असत. बरीच नावाजलेली मंडळी, आपले सुरतचे बाबा आहेत ते त्यांचे स्पॉन्सी आहेत माझ्या माहितीप्रमाणे, आणि बरीच लोकं त्यांचे स्पॉन्सी होते. त्यांना स्पॉट गायडन्स, स्पॉट मार्गदर्शन, स्पॉट स्पॉन्सरशिप असं पण त्यांच्याकडनं घेत असत. एकेकाळी त्यांनी बरंच गाजवलेलं असेल कदाचित, मला माहीत नाही. त्यांच्या एमधल्या हे डेजमध्ये मी इथे मुंबईत नव्हतो, मी भिवंडीत होतो, त्यामुळे मला कल्पना नाही. पण आता गेले कित्येक वर्ष ते Dadar ग्रुपमध्ये निगडीत होते आणि Dadar ग्रुपची नंतर नंतर राया गेली. एकेकाळी Dadar ग्रुपमध्ये बरीच मंडळी असायची वगैरे वगैरे, आणि मग ती रोज मिटिंग झाली. मग ते काय एक दिवस काहीतरी कोणतरी सांगत, एक शुक्रवारी काहीतरी मिटिंग नसायची, मग हे सगळ्यांना घेऊन काहीतरी Dadar च्या चौपाटीवर जायचे वगैरे. तर त्या सगळ्या गोष्टी त्यांना Dadar ग्रुपच्या पटत असत न अशा नव्हे, पण मला ते सांगायचे, अरे shridhar माझ्या घराच्या जवळ एवढा आहे, तर तू तुझा जो ग्रुप जरी लई भारी असला राजा शिवाजी विद्यालय, तरी मला तिथे येणं संध्याकाळी शक्य होत नाही, किती गर्दी असते Dadar ला बघतोच ना रे तू. आणि आता मला कळतं, परवा मी आणि बायको पण जाऊन अर्ध्या रस्त्याने एकदा परत आलो, एकदा जायचं होतं भलतीकडे आणि तिसरीकडेच गेलो आम्ही, कारण ते Dadar ला ट्रॅफिकच एवढा आहे, म्हणजे चालत जा, कारनी जा, ट्रेननी जा, एवढी प्रचंड गर्दी Dadar ला असते संध्याकाळी पाच वाजल्यानंतर की काहीच करणं शक्य नसतं. आणि ते Dadar ला राहत होते, त्याच्यामुळे मर्यादा असत आणि ते Dadar ग्रुपमध्ये खुश असत. पण ते त्यांनी त्यांचा मार्ग चोखाळलेला होता की बाकी Dadar ग्रुप म्हणून काय करतात ते त्याला आता काय आपल्या हातात नाही आहे, त्याच्यामध्ये जे आपल्याला करता येणार का ते आपण करावं. त्याच्यामुळे त्यांनी काय केलेलं होतं की ते मिटिंग संपल्यानंतर बाहेर थांबायचे, तिथे गेटच्या बाहेर थांबायचे किंवा ह्याच्या हॉलच्या बाहेर थांबायचे. मग नवीन आलेल्या माणसाशी नंतर नंतर Dadar मध्ये, Dadar समूहामध्ये पोर्तुगीज चर्चा बोलायला कोणी माणसं नसायची. सगळ्याच जण आपापलं बोचकं उचलून पळून जायचे किंवा एकमेकांच्यामध्ये गप्पा मारत बसायचे. त्याच्यामुळे अल्कोहोलिक्स अनॉनिमसची मिटिंग संपली की ते बाहेर उभे राहत आणि मग नवीन एखादा न्यू कमर कोणीतरी बायकोबरोबर, आईबरोबर, बहिणीबरोबर आलेला असतो. एल्डरली फेलो किंवा वडीलकीच्या नात्याने त्यांच्याकडे लोकं जायचे.
आणि त्यांच्याशी बोलायचे. तेही त्यांना अर्थात त्यांना फिजिकली फॉलोअप करणं ते नंतर काही शक्य नव्हतं, पण ते फोनवरती मात्र कॉन्टॅक्ट करायचे. त्यांनी मला ट्वेल्व स्टेप कॉलला पण नेलं होतं इथे ह्याच्या इथे Dadar चौपाटीच्या इथे प त्या पेट्रोल पंपाच्या मागे कोणाकडे तरी घरी गेलो होतो. मोठी माणसं होती बहुतेक, कारण दादरमध्ये राहणारे सगळे हे उच्चभ्रू मंडळी, त्यामुळे त्यांच्याकडे गेलो होतो. ते म्हणाले, अरे हे बघ, हा रिहॅबमध्ये जाऊन आलेला आहे, ह्यांनी रिहॅबमधला एक पोरगा काउन्सिलर म्हणून ह्याच्याकडे बरोबर ठेवलेला आहे, ह्याच्याच घरी ठेवलेला आहे. अशी ती अतिश्रीमंत मंडळी आहेत. त्याच्यामुळे आपण आपलं काम करायचं, लागला मटका तर लागला, आला मिटिंगला तर आनंद आहे. त्याच्यामुळे एवढं ओपन माइंड ठेवून हे करत असत, ते बोलत असत. त्याच्यामुळे त्यांच्याकडनं मी खूप काही शिकलेलो आहे. वयाच्या सत्तराव्या वर्षी ते गेले, पार्किन्सन डिसीज होते, त्यांच्या पश्चात त्यांच्या मिसेस होत्या, मुलगा आहे, मिसेस आहेत. त्याच्यानंतर ट्वेल्व स्टेपिंग कॉ करणे हे त्यांचं मुंबईमध्ये फार स्पेशालिटी. आणखी एक गंमत अशी होती ती बारावी पायरी नावाचं एक मराठी मॅगझिन तेव्हा जी एस ओ आणि इंटरग्रुप काढत असत. अरुण टीचं तर सुंदर अक्षर होतंच, काही शंकाच नाही. अरुण टीचं रेकॉर्डिंग कुठेतरी शोधलं पाहिजे आणि त्याच्यावरती पण एक एपिसोड टाकला पाहिजे खरं बघायला गेलं तर. पण अरुण टीचं आता कोणाकडे तरी विचारायला लागेल बाबा, जळगाववाल्यांकडे असलं तर कदाचित असेल. तर ते अरुण टींचं आणि त्यांचं घनिष्ठ संबंध होते, प्रेमाचे संबंध होते. त्यामुळे ट्वेल्व स्टेप मॅगझिन नंतर अरुण टींच्या पश्चात चालवण्याचं कामही त्यांनी काही दिवस केलेलं होतं. त्याच्यामुळे लिटरेचर हा त्यांचा आवडता विषय होता. आणि Dadar समूह, बाकी स्ट्रक्चर्ड सर्व्हिसमध्ये ते सुरुवातीला कदाचित असतील, मला माहीत नाही. त्यांचे समकालीन मंडळी जी आहेत दादरमधली, शांताराम, मिलिंद, ह्या सगळ्या लोकांना त्याच्याबद्दल जास्त माहिती कदाचित असू शकेल. पण मला तरी त्यातली आता जेवढी माहिती आहे तेवढी मी तुमच्या कानावर घालतो. पण आणि ज्यांना Sunil केच माहीत नाही, दादरचा किंवा मुंबईचं Sunil, Sunil के दोन आहेत बरं का. एक Sunil के बदलापूरचे आहेत, ईश्वर त्यांना दीर्घायुष्य देव, आणि हे दुसरे Sunil के, त्यांची आडनावं वेगवेगळी आहेत पण ते Sunil केच म्हटलं जायचं, एक दादरचा आणि एक बदलापूरचा. त्याच्यामुळे हे Sunil के आत्ता आपण ज्यांच्याबद्दल बोलतोय ते दादरचे, मुंबईतले. आणि एक अशी माहिती त्यांच्याबद्दलची माझ्याकडे आहे, त्यांचे अनुभव माझ्याकडे आहेत. भा मुंबईबाहेर, महाराष्ट्राबाहेरसुद्धा वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाऊन ते तिथे वर्कशॉप, कार्यशाळा दोन दिवसाची, एक दिवसाची घ्यायचे आणि बिग बुकमध्ये कुठे काय आहे आणि त्याच्यामधनं काय शिकलो आपण हे अस्खलितपणे ते आपल्या अनुभवातनं सांगायचे. त्याचप्रमाणे पुस्तकात काय लिहिलं आहे, कुठे लिहिलेलं आहे, ते मुकुंदसारखे पान नंबर वगैरे नव्हते सांगत, पान नंबर, ओळ नंबर वगैरे सांगायचे नाहीत, पण त्याचा जो भावार्थ आहे ते ते लोकांपर्यंत ते पोचणे. कारण ते ज्या कालावधीमध्ये व मोठे झाले अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये, त्या कालावधीमध्ये मुंबईमध्ये काही मंडळी अशी होती की ती वाचनाला शिव्या द्यायची आणि काही मंडळी वाचनाची भक्त झाली होती. त्यामुळे ह्यांच्यामध्ये खूप मोठी दरी होती. पण अर्थात आता वाचनाला शिव्या देणारी कमी मंडळी आहेत किंवा फार कमी राहिलेली आहेत आता. पण त्यांच्या काळी आम्ही काय म का कार्य पाऱ्या पायऱ्या बिऱ्या घेतल्या नाही, आम्ही कुठे प्यालो असे म्हणणारी बरीच मंडळी असायची. म्हणजे मीटिंग रूममधले Oldtimer जे असायचे ते बहुतांशी स्पॉन्सर नाही, कार्यक्रम नाही, चौथी पाचवी पायरी माहीत नाही, आपल्याला जसं जसं त्यांना जमेल तसं त्याला ज्यांना जे भावलं त्यांच्या स्पॉन्सरकडनं त्यांनी घेतलं नाही घेतलं, ऐकून काय जमलं, घरातनं काय त्यांच्या लक्षात आलं ते त्यांनी केलेलं होतं. पण अशा कालावधीमध्ये Dadar चे सुनील के, स्वर्गीय सुनील के हे मात्र इमाने इतबारे पुस्तकाबद्दल बोलत असत आणि पुस्तकांमध्ये जे काय लिहिलेलं आहे ते हे करायचे, ते एक्सप्लेन करून सांगत असत. त्यांचं इंग्रजी मराठीवरती प्रभुत्व होतं, पण त्यांना स्टेज फिअर बऱ्यापैकी होती. म्हणजे त्यांना आम्ही नवप्रकाश आता आत्ताचं जे शेअरिंग आहे बारा आश्वासनांबद्दलचं, तर ते नवप्रकाश समूहाला एकदम दोनशे अडीचशे माणसं समोर नाईट विजिलला बघितल्यावर बाचकायला होणं नैसर्गिक पण आहे. त्यामुळे त्यांना ते घालीन लोटांगण त्यांनी लवकर ते शेअरिंग आवरलेलं होतं. तर असे हे सुनील के, आज त्यांची ओळख करून द्यायची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी तुमचा सर्वां तुम्ही सगळ्यांनी ऐकून घेतलं याच्याबद्दल मी आभारी आहे. आणि ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देव. त्यांचं अल्कोहोलिक्स अनॉनिमसचं कॉन्ट्रीब्युशन जे आहे, पॉझिटिव्ह कॉन्ट्रीब्युशन, पॉझिटिव्ह लिव्हिंग, ते सत्तराव्या वर्षापर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये ॲक्टिव्ह होते. Dadar ग्रुपचे सभासद होते, ट्वेल्व स्टेपिंग करायचे, Dadar ग्रुपमध्ये ॲक्टिव्ह असायचे, लोकांच्यात इन्व्हॉल्व असायचे. आणि नॉन स्ट्रक्चर सर्व्हिस जे प्रकार असतो त्या नॉन स्ट्रक्चर्ड सर्व्हिसमध्ये कुठे शाळेमध्ये जाऊन का हे कर, म्हणजे स्ट्रक्चर्ड स त्यांना बोंबा मारायचे. स्ट्रक्चर्ड सर्व्हिसमध्ये लोक बोमट्या मारायचे की अहो तुम्ही आम्हाला न विचारता परस्पर कसे जाता. अरे म्हणाले त्यांनी मला बोलवलं, मी गेलो, दोघा तिघांना मी बो जाताना बरोबर घेऊन गेलो, एवढंच. त्यामुळे ते स्ट्रक्चर्ड सर्व्हिसमधनं जी कामं व्हायला पाहिजे होती किंवा जी होत नसत ती ते मात्र करत असत. का आता काही डॉक्टर लोकांना पण स्ट्रक्चर्ड सर्व्हिसचे कसं आहे, आता ऑफिशियली एकदा डॉक्टरने एखाद्या सांगितलं की आमच्याकडे येऊन मिटिंग घेत जा वगैरे, मग ते ए मेंबर अनेक प्रकारचे मेंबर असतात तिथे, अमुक आहे तमुक आहे, त्यामुळे ते जरा एक कॉम्प्लिकेटेड होऊन बसतं ग गणित. त्यामुळे त्याच्यामध्ये सोल्युशन त्यांनी स्वतःपुरतं शोधून काढले होते. नॉन स्ट्रक्चर्ड सर्व्हिसमधली सेवा, आपल्याला जेवढं जमेल तेवढं, आपल्याला जो कोणी बोलवेल तेवढे तिथे जायचं आणि अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्याबद्दल माहिती सांगायची. कारण Alcoholics Anonymous need not be anonymous, A member has to be anonymous, पण अल्कोहोलिक्स अनॉनिमस अनामिक असता कामा नये. आणि एचे जे मित्र आहेत त्या मित्रांशी त्यांची मात्र चांगली घनिष्ठ संबंध होते. त्याने काही डॉक्टरांशी संबंध होते, काही समाज माध्यमातली मंडळी जी होती त्यांचे संबंध होते आणि त्यांचे स्पॉन्सर तर अनेक होते, त्यात काही शंकाच नाही. तर असे हे स्वर्गीय Sunil के, आज आपण त्यांची ओळख करून घेतली. आता त्यांचं एक असं आठ दहा मिनटाचं बारा आश्वासनं ह्या विषयावरचं शेअरिंग नवप्रकाश ठाणे नाईट विजिलला झालेलं आहे असा माझा अंदाज आहे. मला आता आठवत नाही नक्की हे कुठे झालेलं आहे, याची डिटेल्स माझ्याकडे काय फारसे नाही आहेत. ज्या माझ्यापेक्षा जास्त ज्यांना माहिती असेल त्यांनी कृपया मला कळवा. मग आपण हवं तर त्यांचं एखादं दुसरं शेअरिंग कोणाकडे असेल ऑडिओ तर जरूर मला द्या. आणि तुमच्या आजूबाजूला जर कोणी स्वर्गवासी ख्रिस्तवासी झालेली मंडळी असतील आणि त्यांचं शेअरिंग तुम्हाला टाकायचं असेल तर मला जरूर पाठवा. टेलिग्रॅमवर पाठवा, व्हॉट्सअपवर पाठवा, कॉम्प्रेस करून ईमेलवरती पाठवू शकता तुम्ही. मी त्याच्यावरती त्याच्याबद्दलची माहिती थोडीशी टाकीन आणि गोळा करीन आणि टाकीन, मला नसेल माहिती तर, आणि त्यांच्याबरोबर त्याचं हे शेअरिंग असणार आहे. ओके, तुम्हाला विनंती पुन्हा एकदा तीच सालाबादप्रमाणे शेअरिंग ऐकता ऐकता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ही लिंक जी आहे या ती शेअरिंगची ती लिंक तुम्ही हे करा. तंत्रस्नेही तुम्ही हंड्रेड पर्सेंट जरी नसलात तरी आपल्या कामापुरतं तंत्र जे आहे ते आपल्याला वापरता आलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही जरूर हे ऑडिओ जी रेकॉर्डिंग आहे ती म पुढे पाठवा. आणि Sunil केना ओळखणारे किंवा Dadar समूहाच्या आजूबाजूला जी मंडळी आहेत त्यांनी हे जे आपले कंडोलन्स हा जो काही वेगळा प्रकार मी केलेला आहे, माहीत नाही हा योग्य अयोग्य काय त्याचं पुढे होईल मला माहीत नाही, पण ब आत्तापर्यंत तरी ज्या लोकांनी ऐकलं त्यांनी सांगितलं की अरे हे बरं झालं, त्यानिमित्ताने आम्हाला आठवणी आल्या, त्यानिमित्ताने जुन्या लोकांची आपण आठवण काढतो वगैरे वगैरे. तर अशा प्रकारे हे Sunil के Dadar, स्वर्गीय Sunil के Dadar आणि Dadar समूहाचे सभासद यांच्याबद्दलची ही माहिती आठवणी मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. ठीक आहे, चला, ओके, बाय बाय. आज तारीख आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. One day at a time. Bye.
Sunil K.
Hello hello.
Sunil के बारा आश्वासने.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sunil आहे आणि मी एक बेवडा आहे. हाय एव्हरीबडी. ईश्वराची कृपा हे फेलोशिप मध्ये येत असल्यामुळे, एच्या मेळाव्यात येत असल्यामुळे आणि एने दिलेला बारा पायऱ्यांचा चैतन्यमय कार्यक्रम करत असल्यामुळे आज मी कुठल्याही प्रकारचं मंत्रप्राशन केलेलं नाही. सर्वप्रथम मी ठाणा नवप्रकाश ग्रुप यांचा आभारी आहे की त्यांनी आज मला थोडीफार सेवा करण्याचा जो मौका दिला आहे त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आपण सगळे इकडे आलात त्याबद्दलही मी आपलं स्वागत करतो या ग्रुपतर्फे. मी आता माझं हिंदी, मेरा हिंदी जो है वो बम्बई का हिंदी है, क्या रे कैसा रे वगैरे. तेव्हा मला असं वाटतं मी कॉकटेल करतो, थोडा हिंदी थोडा मराठी ऐसा देखेंगे. सर्वप्रथम मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की आज कोणी पहिली मीटिंग किंवा आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले स्ट्रगल करतायत, त्यांनी आपल्या जागेवरती उभं राहावं. नवीन माणूस कोण असेल, नए भाई अगर कोई आए हैं जो स्ट्रगल कर रहे हैं, आप सब लोग का स्वागत है. आप सभी लोग सही जगह सही ठिकाने आए हैं, यहाँ पे आते रहना, ये आशा मैं आपको जरूर देना चाहता हूँ. दूसरी महत्वपूर्ण बात है, आप बोलेंगे ये बुड्ढा क्या बोल रहा है. यहाँ पे स्टॉल है, जिन जिन को पॉसिबली पॉसिबिलिटी है, जिनके पास अभी पैसा है, जरूर ये किताब खरीद लेना. ये मैं क्यों बोल रहा हूँ कि जब मैं उन्नीस सौ इक्यासी साल में यहाँ लाया गया तभी भाषाओं का ट्रांसलेशन हुआ नहीं था बिग बुक का, और बड़ी बड़ी कठिनाइयां महसूस होती थी. कोई भी आदमी अमेरिका जाता था तो अंग्रेजी बिग बुक लाता था और फिर वो रोटेशन में हर, हर एक दूसरे को देते थे. तो आज ये सब जो लिटरेचर है वो सभी लैंग्वेजेस में अवेलेबल है, आप जरूर लेना. क्योंकि मेरे इनिशियल स्पॉन्सर ने, मैं जब भी ए में आया तभी मुझे नौकरी भी नहीं थी, मेरा धंधा चौपट हो गया था और नौकरी नहीं थी. और जब ये तीन महीने के बाद नौकरी लगी तो चौथे महीने में जो कुछ भी पगार मिला उससे मेरे इनिशियल स्पॉन्सर ने ये किताब खुद के पैसे से खरीदने को बोले. और ये खरीदने के बाद में उसने बोला, ये हाथ में दिया और बोला इसकी पढ़ाई करो. मैंने उसको, मैं चौंक गया, भाई मैं दारू छोड़ने के लिए यहाँ पे आया हूँ और ये क्या बात कर रहा है, ये पढ़ाई करो, ये करो, वो करो. मैं नौकरी के पीछे था. अभी पंद्रह बरस जो कुछ भी आपण मराठी म्हणतो सुमसान घातलेला है, वो कैसे एडजस्ट होना है, क्योंकि पैसे से और मन से बहुत मार खाया था। लास्ट स्टेज हेलुसिनेशन की थी और ऐसे वैफल्यग्रस्त स्थिति में आने के बाद मेरा स्वागत हुआ और मुझे समझने वाले लोग यहाँ पे मिल गए और मुझे प्रेम मिला। दोस्तों, अभी अभी पंद्रह दिन पहले स्टोरी मैंने सुनी, तो यहाँ पे कौन सी ऐसी चीज मिली जिसकी वजह से मैं आज जिंदा हूँ, दारू से दूर रह के अच्छी सुधरी हुई जिंदगी जी रहा हूँ। प्रेम। और ये प्रेम के पीछे स्वार्थ नहीं था। हर एक आदमी मुझे आके गले लगाता था और जैसे छोटे भाई को संभालते हैं ना या बच्चे को संभालते हैं, वैसे उन लोगों ने मुझे समझ के प्रेम देना चालू किया। ये स्टोरी इतनी सरल सीधी है कि एक घर में छोटा बच्चा है, आठ आठ साल का, दस साल का, और उसकी माँ जो है घर में जो कुछ भी आदमी लोग आते हैं, कोई फ्रिज अच्छा करने को आता है, टीवी अच्छा करने को आता है, पेपर वाला आता है दिन में, तो वो छोकरा हमेशा देखता था कि उसकी माँ ये काम करके उनको पैसे देती थी और बिल लेती थी, ये मेंटेनेंस चार्जेस, ये इतना अच्छा सर्विस दिया, ये किया। वो बच्चे ने वो देखा और जैसे ही माँ उसको कुछ काम करने के लिए बोलती थी, ये चीज लाओ, ये करो, वो करो, वो करो, तो वो भी लिखने लगा। और लास्ट में उसने माँ के हाथ में बिल दिया कि माँ, ये पंद्रह दिन में मुझे आपने इतने इतने काम दिए थे, उसका ये बिल है। तो माँ कुछ बोली नहीं, लेकिन दूसरे दिन माँ ने बहुत बड़ा एक बिल है उसके हाथ में दे दिया और उसमें भी लिखा था, तुझे मैंने जन्म दिया, नौ महीने में तू मेरे पेट के अंदर था, जन्म लेने के बाद में से अभी तक आठ दस बरस तक तुझे जो कुछ भी हुआ वो मैं करते आ रही थी और ऐसा बड़ा लिस्ट दे दिया, तुमको कपड़े दिए, तुम जब भी बीमार था तब भी तेरी सेवा की, ये किया वो किया, और लास्ट में टोटल मारा, वो टोटल था जीरो और उसके नीचे था प्रेम।
तो ये जो प्रेम है वो ए में मुझे मिला, बंधुत्व का नाता. यहाँ पे फेलोशिप बोलते हैं, संस्था नहीं, फेलोशिप, फेलो फीलिंग है, एक दूसरे के प्रति आदर की भावना है, प्रेम है और सच्चाई है और एक दूसरे को समझ सकते हैं. तो ऐसे ही मैंने मेरे स्पॉन्सर को पूछा, क्या ये सब जो प्रोग्राम है वो लेना जरूरी है? तो उसने मुझे कहा, तुमको दारू पीने को जाने का है, जाओ, इधर कंपल्सन कोई है नहीं, सजेस्टेड प्रोग्राम बोलते हैं. तो ये सजेस्टेड प्रोग्राम बहुत महत्वपूर्ण है, ये ध्यान में आया और मैं पढ़ने लगा. जो कुछ भी मुझे आता नहीं था वो Oldtimers को पूछता था. और ऐसे ये सब करने के बाद में एक दिन स्पॉन्सर ने पूछा, ये जो कुछ भी तूने अभ्यास किया है वो एक दिन के हिसाब से तेरे जीवन में लाने के लिए अभी कृति करनी चाहिए. तो वहां पे मेरी गाड़ी अटक गई. जब तक पढ़ाई करनी थी और।